जिल्हा परिषद शाळा सुकळी तालुका शेवगाव जिल्हा स्वागत चौथी परिसर भाग धडा पंधरावा एक अपूर्व सोहळा राज्याभिषेक का केला रायरेश्वराच्या मंदिरात शिवरायांनी स्वराज्याची प्रतिज्ञा केली स्वराज्य स्थापनेच्या कार्यात त्यांच्यावर कितीतरी संकटे आली पण त्यातून शिवराय मोठ्या शौर्याने आणि चातुर्याने पार पडले बाजी प्रभू मुरारबाजी तानाजी इत्यादींनी स्वराज्यासाठी लढता लढता आपले प्राण वेचले शेवटी स्वराज्य उभे राहिले शत्रूवर वतक बसला या स्वराज्याला सर्व राजे रजवाड्यांनी मान्यता द्यावी म्हणून शिवरायांनी राज्याभिषेकाची योजना आखली शेकडो वर्षानंतर सर्व धर्मांना समानताने वागवणारा प्रजेला न्याय व सुख देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला होता स्वराज्य निर्माण झाले आहे हे जगाला कळायला हवे म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले हे त्यांनी स्वतःच्या सुखासाठी किंवा वैभवासाठी केलं नाही सर हे केलं स्वराज्य भक्कम करण्यासाठी स्वराज्याची राजधानी शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली रायगड हा मजबूत किल्ला होता रायगडावरून स्वराज्यावर देखरेख करणे सोपे होते शत्रूवर नजर ठेवणे सोयीचे होते चिपळूणला जाऊन शिवरायांनी आपल्या सैन्याची पाहणी केली प्रतापगडाच्या भवानी देवीचे दर्शन घेतले तिला भक्तीभावाने सोन्याचे छत्र अर्पण केले समारंभाची तयारी नंतर शिवरायांनी सोन्याचे सिंहासन तयार करून घेतले त्याला मौल्यवान रत्ने जडवली त्यावर शुभ्र छत्र बसवले राजे रजवाडे विद्वान ब्राह्मण व हाताखालचे सरदार कामदार यांना आमंत्रणे गेली राज्याभिषेकाचे पौराहित्य करण्यासाठी काशीहून गागा भट्ट आले गागा भट्टांचे घराने मूळ पैठणचे पण काशी मध्ये स्थायिक झालेले ते थोर पंडित होते काशी क्षेत्रात त्यांना मोठा मान होता सर्वत्र त्यांची कीर्ती पसरलेली होती शिवरायांनी राज्याभिषेकाची तयारी यथासांग केली सप्तगंगा आणि समुद्र यांचे जल आणण्यासाठी माणसे केली रायगडावर सुमारे पन्नास हजार माणसे जमली त्यांच्यासाठी जिकडे तिकडे तंबू डेरे राहुट्या यांची गर्दी झाली राज्याभिषेकाचा सोहळा राज्याभिषेकाचा दिवस उजाडला महामंगल दिवस होता तो वाद्य वाजू लागली गवई गाऊ लागले सगळीकडे आनंदी आनंद झाला शिवराय सोन्याच्या चौरंगावर बसले त्यांच्यावर छत्र चामरे धरण्यात आली तूप दही मध यांचे कलश पुरोहितांच्या हातात होते गागाभट्ट यांच्या हातात सोन्याची घागर होती तिच्यात गंगा सिंधू यमुना गोदावरी कृष्णा नर्मदा व कावेरी या सात नद्यांचे आणि समुद्राचे पाणी भरलेले होते गागाभट्टांनी ती सोन्याची घागर शिवरायांच्या डोक्यावर धरली व ते मंत्र म्हणू लागले जागरीच्या शंभर छिद्रातून शिवरायावर जलाभिषेक झाला मग शिवराय उठले आणि जिजामातेच्या पाया पडले मासाहेबांनी शिवरायांना पोटाशी धरले त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले त्यांनी केलेल्या तीस वर्षांच्या कष्टाचे चीज झाले शिवबाच्या जन्माआधी पासून त्या माऊलीने मनी धरलेले स्वप्न आज साकार झाले होते आईचा आनंद अश्रून वाटे बाहेर पडला शिवरायही गही वरले धन्य मासाहेब धन्य शिवराय साहेबांच्या भेटीनंतर महाराज सिंहासनावर बसले त्यांच्या जवळ महाराणी सोयराबाई व युवराज संभाजीराजे बसले अष्टप्रधान त्यांच्या दोन्ही बाजूंना उभे राहिले गागा भट्टांनी सोन्या मोत्यांच्या झालरीचे छत्र महाराजांच्या डोक्यावर धरले व ते मोठ्याने म्हणाले क्षत्रिय कुलावत सिंहासनाधीश्वर श्री शिवछत्रपती यांचा विजय असो सर्वांनी जय जयकार केला गडागडांवर तोफा झाल्या सर्व महाराष्ट्रभर शिवरायांचा जय जयकार झाला अशा प्रकारे सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवरायांचा राज्याभिषेक झाला त्या सालापासून महाराजांनी राज्याभिषेक हा शक सुरू केला शिवाजी महाराज शक करते राजे झाले त्यांनी आपली स्वतंत्र नाणी पाडली निरनिराया देशांचे वकील या समारंभास हजर होते इंग्रजांनी नावाचा आपला वकील नजराना घेऊन पाठवला होता हा सोहळा पाहण्यासाठी प्रजाजनही जमा झाले होते शिवरायांच्या राज्याभिषेकाची हकीकत सर्व जगाला समजली शिवरायांची कीर्ती सर्वत्र पसरली आणखी शैक्षणिक व्हिडिओसाठी माझं यूट्यूब चॅनल डिजिटल शिकवणी सब्सक्राइब करा धन्यवाद